होलसेल साडी खरेदी करायला गेले तुम्हाला सुरत किंवा बेंगलोरला जायची गरज नाही, कारण आम्ही घेऊन आलोय सुरत आणि बेंगलोर सारख्या क्वालिटी आणि ट्रेंडिंग साड्या, ते पण आपल्या गडहिंग्लज भागात. तर यांचा पत्ता आहे पाराय कलेक्शन, मेन रोड, धोंडगे, तालुका गडहिंग्लज. जर तुम्हाला सुद्धा की बल्कमध्ये साड्या खरेदी करायच्या आहेत किंवा तुम्ही घरगुती व्यवसाय करताय किंवा महिला व्यावसायिक आहात, तुमच्यासाठी की ही खास संधी आहे. तर इथे तुम्हाला की पैठणी, ब्रायडल, काठपदर, न्यू ट्रेंडिंग इक्कल इरकल साडी, आहेर, पार्टीवेअर अशा बऱ्याच की व्हरायटीज मिळणार आहेत.
प्रभाग ८ आणि ९ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटात आता आनंदाचे वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू जमादार यांनी निवडणूक अर्ज मागे घेत पूर्ण ताकदीने मंत्री मुश्रीफ यांच्या आदेशाने दोन्ही वार्डातील उमेदवारांना आपला जाहीर पाठिंबा दर्शवला. कालच्या त्या पाठिंब्याचा आढावा घेतला त्या अभिजित मांगले यांनी.
शिक्षण मंडळाचे माजी उपसभापती राजू जमादार यांनी प्रभाग 8 मधील व 9 मधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही वॉर्डातील उमेदवारांना आपला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. नेमकं कितपत पाठबळ मिळालेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना 8 आणि 9 मधून?
जमादार कुटुंबियांचं योगदान हे सर्वसामान्यांसाठी फार मोठं आहे आणि आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक 8 असेल किंवा 9 असेल तर त्यांची शक्ती इथं खरोखर फार मोठ्या प्रमाणात आहे. आणि जमादार कुटुंबियांनी जे आज आम्हाला पाठिंबा दिला आहे ते आम्ही आयुष्यभर कधीही विसरणार नाही. आणि त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला 10 हत्तीचं बळ आलेलं आहे. आणि आजच मी इथं तुमच्या इथं रेकॉर्डमध्ये सांगतो की आमचा विजय हा निश्चित झालेला आहे, कारण की जमादार कुटुंबीय ज्या बाजूला झुकतात त्या बाजूला विजय आजपर्यंत पक्का आहे. म्हणजे ह्याच्या पूर्वीचा सुद्धा इतिहास तसाच आहे. त्यामुळे निश्चितच इथले आमचे राष्ट्रवादीचे दोन्ही प्रभागातील उमेदवार निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
गुंडूदा, तुम्ही काय सांगाल आजच्या राजू जमादार यांच्या पाठिंब्याबाबत?
या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माझा दैवत आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या सूचनेनुसार आज राजू जमादार व त्यांच्या सिकंदर जमादार असतील त्यांच्या कुटुंबियांनी जो प्रभाग क्रमांक माझ्या 9मधील मी स्वतः असेल व माझ्यासोबत दर्शनात कुंभारताई असतील, तसेच प्रभाग क्रमांक 8मधील शबनम सय्यदताई असतील, तसेच माझा मित्र महेश सलवादे असतील, प्रभाग क्रमांक 8 आणि 9मध्ये जमादार कुटुंबियांनी जो आम्हाला पाठिंबा दिला तो खरोखर निश्चितपणे आम्हाला अतिशय लाख मोलाचा आहे. आणि खरोखर मला त्यांचं मनापासून आभार मानायचं आहे की त्यांनी जो पाठिंबा दिला, जो आमच्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासाला आम्ही कधीही तडा जाऊ देणार नाही.
काय सांगाल आजच्या या पाठिंब्याबाबत?
आज नगरपालिकेची माघाराचा दिवस शेवटचा होता आणि या दिवशी नामदार मुश्रीफ साहेबांच्या सांगण्यावरून माझे मावस भाऊ रियाज गौ जमादार यांनी आपली उमेदवारी माघार घेऊन माझी सूनबाई शबनम अल्ताफ सय्यद यांना पाठिंबा जाहीर केला. त्याचबरोबर त्यांचे बंधू सिकंदर गौ जमादार आणि आझाद गौ जमादार आणि रियाज जमादार हे माजी उपसभापती आहेत. यांचं मी कधीही आयुष्यामध्ये उपकार मी त्याचे विसरणार नाही. त्यांनी माझ्या सुमाला पाठिंबा जाहीर करून जे काही त्यांनी आपलं एक हे दाखवलेलं आहे त्याला तोड नाही आहे साहेब. आणि हे पहिल्यांदाच घडलं शहरामध्ये असं घडतं आहे. तर मी असा एक शब्द दिलेला आहे की इथून पुढच्या काळामध्ये राजू जमादारच हे राजकारण करतील आणि मी त्यांच्यासोबत कायम राहील.
धन्यवाद. राजूदा, आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रभाग नंबर 8 व 9 मधील दोन्ही उमेदवारांना तुम्ही दोन्ही वॉर्डातील उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. नेमकं पाठिंबा देण्याचं मागचं कारण काय?
मुस्लिम साहेबांच्या आदेशानुसार मी वार्ड नंबर 8 आणि वार्ड नंबर 9 मधल्या चारही उमेदवारांनी निवडून आणण्याचं वचन दिलं साहेबांनी मी दिलेलं आहे.
तुमच्या ह्या जे मित्रपरिवार आहे त्या सर्व नागरिकांना काय आवाहन कराल 8 आणि 9 मधील?
घड्याळाला समोरच्या बटन दाबून सगळ्यांनी निवडून आणण्याचे आवाहन केलेलं आहे मी सगळ्यांना.
धन्यवाद. ताई, शबनमताई, तुम्ही देखील 8 नंबरचे उमेदवार आहेत. आज तुमचेच नातेवाईक राजू जमादार यांनी मोठ्या संख्येने तुम्हाला पाठबळ दिलेलं आहे, पाठिंबा दिलेला आहे. काय सांगाल याबाबत?
मी त्यांचे फार धन्यवाद मानते आणि त्यांचा हा मोठेपणा मी कधीच विसरू शकत नाही. त्यांनी दिलेला हा मला आधार आणि हा सपोर्ट त्यांचा मी कधीच विसरू शकणार नाही आणि त्यांच्या सपोर्टासाठी मी त्यांची फार धन्यवाद मानते मी त्यांचा. आणि तुम्हालाही मी आवाहन करते की घड्याळाला मतदान करा आणि आमच्या पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसच्या 22 प्लस एक नगरसेवक 23 नगराध्यक्ष यांना निवडून आणून तुम्ही राष्ट्रवादी यांची सत्ता, राष्ट्रवादी काँग्रेस यांची सत्ता आणा, ही तुमच्याकडे मी
नगराध्यक्ष. विनंती.
विनंती करते. धन्यवाद.